नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे स्वामी भक्ती मराठी. बारा ऑगस्ट दोन हजार पंचवीस, वार मंगळवार. तर या दिवशी आलेले आहे अंगारकी संकष्ट चतुर्थी आणि ही अंगारकी दोन हजार पंचवीसची पहिली अंगारक योग हा आलेला आहे. तर या संकष्ट चतुर्थीच्या दिवशी, या संकष्ट चतुर्थीच्या निमित्ताने एकशे वीस दिवसांची आपल्याला गणपती बाप्पांची अतिशय प्रभावी एक सेवा करायची आहे. दोन हजार पंचवीसमध्ये हा पहिलाच योग आलेला आहे आणि त्यामुळेच या दिवशी आपल्याला आवर्जून काही एकशे वीस दिवसांची एक सेवा करायची आहे. तर ती कोणती सेवा आणि कशा प्रकारे करावी, तर या सेवेमुळे संतान प्राप्ती किंवा अडकलेले पैसे असतील आणि कितीही संकट असो किंवा कोणतीही तुमची एखादी इच्छा असेल तर ती पूर्ण होण्यासाठी आपल्याला ही सेवा करायची आहे. तर ती कशी करावी आणि किती दिवस करावी, या सेवेचे नियम काय, तर याबद्दलची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा आणि जे कोणी नवीन असेल या चॅनलवरती तर सबस्क्राईब करा. तर बघा, गणपती बाप्पांची अतिशय प्रभावी अशी ही सेवा आहे आणि ती आपल्याला एकशे वीस दिवसांची करायची आहे आणि हा दोन हजार पंचवीसमध्ये पहिलाच अंगारकी योग हा आलेला आहे, ज्यालाच आपण मंगळी मंगळी चतुर्थी असे देखील म्हणत असतो. तर या दिवसापासून तुम्ही नव्याने संकष्ट चतुर्थी व्रत हे करू शकता. ज्यांना संपूर्ण वर्षभराच्या संकष्ट चतुर्थीचे व्रत करणे शक्य होत नाही तर त्यांनी अवश्य या दिवशी उपवास करावा. तर याने वर्षभर चतुर्थी केल्याचे फळ आपल्याला मिळत असतील मिळत असतात. तर काही अडचणी असतात की ज्यामुळे आपल्याला व्रत वैकल्य करणं शक्य होत नाही, पण जेव्हा संकष्ट चतुर्थी येते म्हणजेच अंगारकी चतुर्थी किंवा मंगळी चतुर्थी येते तर तेव्हा तुम्ही या दिवशी आवर्जून जास्तीत जास्त सेवा कराव्यात. तर या अंगारकी चतुर्थीपासून एक प्रभावी सेवा आपल्याला करायची आहे. तर काही अडचणी आहे, अडकलेले पैसे असतील, विवाह समस्या असतील किंवा संतती प्राप्तीच्या काही अडचणी असतील, मनातील एखादी खूप कठीण इच्छा आहे ती इच्छा पूर्णच होत नसेल खूप दिवसांपासून, तर त्यासाठी देखील तुम्ही ही सेवा करू शकता. अतिशय प्रभावी सेवा आहे. तर ही सेवा एकशे वीस दिवस खंड न पडू देता आपल्याला ही सेवा करायची आहे. तर बघा, रोज आपल्याला एकशे एकवीस वेळा संकटमोचन मंत्र आपल्याला म्हणायचा आहे. तर तो मंत्र म्हणजेच मंगलमूर्ते विघ्नहरा दुरितनाशना कृपा करा. तर या मंत्राचा आपल्याला रोज एकशे एकवीस वेळा पठण करायचं आहे आणि ही सेवा आपल्याला एकशे वीस दिवस करायची आहे आणि हा मंत्र रोज आपल्याला पठण करायचा आहे. तर अंगारकी संकष्ट चतुर्थीच्या दिवशी सकाळी उठून सर्व आपली पूजापाठ झाल्यानंतर गणपती बाप्पांना विनंती करायची आहे. काही वस्तू आहे ज्या गणपती बाप्पांना मंदिरामध्ये घेऊन जायचे आहे, गणपती बाप्पांच्या मंदिरामध्ये घेऊन जायचं आहे आणि त्यापैकी एखादी नसेल तरीही चालेल.
पण शक्यतो सर्वच वस्तू जमा करायच्या आहे. तर बघा, दोन विड्याची पानं, त्यानंतर एक रुपयाचं नाणं, एक सुपारी, त्यानंतर एक नारळ, लाल फूल, जास्वंदीचं असेल तर अतिउत्तम आणि ते नसेल तर तुम्ही लाल गुलाब देखील घेऊ शकता. त्यासोबतच गूळ, खोबरं आणि डाळिंब. तर आपल्याला या सर्व वस्तू घेऊन जायच्या आहे. तर डाळिंब हे खूप महत्त्वाचे आहे, तर ते आवर्जून घ्यावे. सर्व वस्तू घेऊन गणपती मंदिरामध्ये जायचे आहे आणि त्या ठिकाणी आपल्याला गणपती बाप्पांच्या चरणाजवळ ठेवायचे आहे आणि त्यांना संकल्प करायचा आहे की माझ्या या या कामासाठी गणपती बाप्पा तुमची मी एकशे वीस दिवसांची ही सेवा करणार आहे आणि ती तुम्ही माझ्याकडून करून घ्या, अशी आपल्याला गणपती बाप्पांना प्रार्थना करायची आहे, संकल्प करायचा आहे. आणि संकल्प हा मंदिरामध्ये जाऊनच आपल्याला करायचा आहे. तसेच जो मंत्र आहे तर तो मंत्र आपल्याला तिथे जर तुम्हाला पठण करणं शक्य असेल तर तुम्ही त्या ठिकाणीच पठण करा किंवा तुम्ही घरी देखील येऊन पठण करू शकता. त्यानंतर घरी निघून यायचं आहे आणि त्यानंतर दुसऱ्या दिवशी ज्या वेळेला तुम्ही सेवा केली आहे तर त्याच वेळेला आपल्याला दुसऱ्या दिवशी दिवसाची ही सेवा करायची आहे. तर सेवेची जी वेळ आहे तर ती चुकवू नका. पहिल्या दिवशी दिवसभरामध्ये तुम्ही केव्हाही करू शकता, पण दुसऱ्या दिवसापासून आपल्याला एकशे वीस दिवस एकच वेळ ठेवायची आहे. एखाद वेळेस जर तुम्हाला खूपच काही अडचण असेल आणि त्या वेळेला नाही शक्य झालं तर इतर कोणत्याही वेळेला तुम्ही करू शकता, पण रोज वेळ ही चुकवायची नाही, तर एकच वेळ आपल्याला ठेवायची आहे. त्यानंतर या सेवेचे नियम काय, तर बघा, ब्रह्मचर्य पाल ब्रह्मचर्याचे पालन करण्याची काहीही गरज नाही. फक्त आपल्याला मद्यपान आणि मांसाहार वर्ज्य करायचा आहे, परअन्न वर्ज्य करायचं आहे. तर कोणतीही संकल्पयुक्त जेव्हा आपण सेवा करत असतो तर तेव्हा आपल्याला या नियमांचं पालन हे आवर्जून करायचं आहे. यासोबतच या सेवेला खंड पडू देऊ नये. मासिक धर्म धर्म सोडून इतर दिवशी तुम्ही खंड पडू देऊ नये. तसेच सुतक विटाळ असेल तर तुम्ही सेवा स्टॉप करायची आहे आणि पुढील चतुर्थीपासून सेवा सुरू करायला सुरुवात करायची. सकारात्मकता ठेवून आपण सेवा करायची आहे, नक्कीच त्याचं फळ आपल्याला मिळत असते. तर आवर्जून तुम्ही या अंगारकी संकष्ट चतुर्थीपासून एकशे वीस दिवसांची ही सेवा तुम्ही करून बघा आणि अनुभव घेऊन बघा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.